आम्ही खरं तर नामदार थोरात साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी आणि आम्ही दिला होता की उमेदवार आम्ही देत असताना ते जनतेच्या मनामधले, चांगल्या चारित्र्याचे, उच्च शिक्षित, तरुण, अनुभवी असा सगळा बॅलन्स करून आम्ही उमेदवार देण्याचा निर्णय घेतला होता.
आहेत आहेत लाड सर आहेत. लाड सर आणि ते गाडगे सर. सांगतो, लगेच सांगतो. बरं बरं.
आणि त्या पद्धतीने अकरा अनुभवी आणि वीस जे आहे ते नवीन चेहरे देण्याचं काम संगमनेर सेवा समितीने केलेलं आहे.
बी एस टी का ना? बरं बरं.
ओबीसी असेल, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल शेड्यूल कास्ट असेल, त्याच्यामध्ये देखील चांगले नावं देण्याचा प्रयत्न केला आहे. ओबीसीमध्ये देखील छोट्यातल्या छोट्या ओबीसी समाजापासून ते मोठ्यातल्या मोठ्या ओबीसी समाजापर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व आम्ही या निवडणुकीमध्ये दिलेलं आहे. आम्ही अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि राजस्थानी समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सगळे जाती धर्म सगळ्यांना या शहरामध्ये जेवढे म्हणून जाती धर्माचे लोक आहेत त्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे.
एम एस टी वाले नीचे हाँ, वाल्मी सर.
व्यावसायिकांपासून तरुणांपर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे.
एम एस टी के वाल्मी सर है, उनका कॉल आया था, उनके साथ
आणि म्हणून मला असं वाटतं की एक जबरदस्त टीम आज संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून पुढे आलेली आहे.
लाड सर के पास आना है.
मी एक तुमच्या मनातली टीम देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. अनुभवी लोकांपासून ते तरुण तरुणांपर्यंत सगळ्यांना आम्ही इथं संधी दिलेली आहे. हे सगळे लोक मिळून मी आपल्याला निश्चितपणाने खात्री देतो की जे विजन आम्ही मांडतो आहे, जे खरं तर लोकांच्या अभिप्रायातून जो जाहीरनामा आपण करणार आहे, Sangamner two point zero two point O ज्याला आपण म्हणतो, ते आपण जे करणार आहे ते सगळं करण्यासाठी मला निश्चित खात्री आहे की हे सगळे जे टीम आहे या जरी त्याच्यामध्ये सोळा महिला असल्या, पंधरा पुरुष असले तरी महिलासुद्धा अत्यंत अग्रेसरपणे काम करतील आणि चांगल्या पद्धतीने ही नगरपालिका चालवतील आणि संगमनेर शहराला पुन्हा एकदा एक मोठ्या प्रमाणावर वैभव प्राप्त करून देण्याचं काम संगमनेर सेवा समिती करेल. आमचं चिन्ह जे आहे ते सिंह आहे. आम्ही सिंह चिन्हावर ही निवडणूक खरं तर लढवत आहोत. त्यामुळे.